मित्रांनो आज कोरेगावच ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यात आपल्या सर्वांचा लडका ज्याला देव म्हणून संबोधलं जात असा बकासूर एक नंबरचा मानकरी ठरलाय हार्दिक अभिनंदन धन्यवाद काय सांगाल आजचा आनंद काय असणार आहे आनंद काय नाही बैल आमचा गुलाल राहिला की आम्हाला आनंदच असतो नक्कीच मोहनशेट आज खऱ्या अर्थानं बकासूरने गुलाल केला पण आज एक वाईट घटना घडली ते आपल्यालाही माहीत आहे की सप्त इंद केसरी

कारण का तो आधी देव होताना देवे साम्राज्या माग अख्या आमच्या सावकर ग्रुप नाही का हे सगळी पोर असते त्यांचं त्याच्या माग खूप त्यांचं कष्ट आहे त्याच्यामुळे आज त्यांची मन कुठेतरी त्यांनी खाली नाही जाऊन दिली कारण का मुळशी तालुक्यात मैदान होतं आणि त्या मैदानात त्यांनी इकडनं पळून सेमी काढलं एक नंबर तासावरून त्यामुळे सगळी पोरं खूप खुश होती नाही का तसं बघितलं तर तुमचं साम्राज्यावर पण खूप जीव आहे वारंवार दिसत आले आणि आज बाका इकडे एक नंबर केला आणि साम्राज्याने पण तिकडे गुरा केला म्हणजे कुठेतरी तुम्हाला आज द्विगणित आनंद झालाय सोडक्यात ना आपलं कसं आहे आज बैलांनी गुलाल केला काय आणि बैलांनी मार खाल्ला काय आपल्याला त्याचं सुख दुख नसतं आपण जेवढं त्याला पहिल्यापासून जपत आलं तेवढच जपतं कुठल्या बायलात भेदभाव करत नाही दोन्ही बैलांनी जरी मार खाल्ला तरी दोन्ही बैल तेवढीच आणि पोरं त्यांच्या मागे खूप कष्ट करतात त्यामुळे कुठेतरी हे फळ भेटत काही दिवस चढउतार असतात त्यामुळं आम्ही कधी खचून गेलो नाही आमचा ग्रुप कधी खचून गेलो नाही आमच्या पोरांनी खूप कष्ट केले त्यामुळं आज तिकडं त्यांना यश आलं आणि इकडे ह्याला पण यश आलं त्याच्यामध्ये खूप आनंद आहेच नक्कीच चढउतार म्हटलं तुम्ही आणि त्याचे इतके हो नाही की ते पण त्यांना पण माहित असतं की बाकासूर जिद्दी आहे आणि तो कुठेही मान खाली टाकून दे देत नाही त्याने आज परत त्या प्रेक्षकांसाठी दाखवून दिलं की मी खर तर लढतो आणि एक नंबर पण करतोच काय सांगाल ते प्रेक्षकांना आव्हान काय करावं कारण खूप दिवस प्रेक्षक चाहते खूप त्यांचे कमेंट्स येत होते की आपला देव बाकासूर गुलावत राहू आणि आज त्यांचं स्वप्न पण पूर्ण केलं कमबॅक केलाय नाही कसं आहे की सगळे त्याला बकासूरला देव मानतात मुळे त्याचे सगळे भक्त येते नाही का आणि त्या भक्तांची कुठेतरी इच्छा पूर्ण करण्यासाठी देवांनी त्यांना प्रसाद दिला नक्कीच आणि त्याच्यासोबत राजाबद्दल काय सांगाल नाही राजा एक आपलं चांगला बैल पळतो ते आपले सौरभाई जाधव असतील त्यांनी त्यांच्या नियोजनात आज पायरा झाला होता आणि त्यांना बैल द्यायचे होता एक मैदान त्यामुळं आपण त्यांना बैल दिला आज फायनलला ज्यावेळी एक नंबर वाटला त्यावेळी तुम्हाला काय वाटतं तुमचा आनंद काय होता वैयक्तिक मनात तुम्हाला काय वाटतं ना आपल्याला आनंद बैलानी आप का आप हो मार खाल्ला तरी आपल्याला आनंदच असतो कारण का बैलाने आपल्याला खूप काही कमवून दिलेलं आहे त्यामुळं आपण कधी आपल्याला दुःख होतच नाही बैलाने सेमीला मार खाल्ला तरी आणि एक नंबर केला तरी आपण जास्त हुरहळून जात नाही आणि तुमचं खऱ्या आतानं प्रेम पाहायला इतकी मिळतं आहे की मामांचं लग्न झालं तरी मामांच्या लग्नात पण तुम्ही बक्का वेग uh, इंटरेस्ट केला होता त्याच्यावर तुमचं खूप प्रेम दिसतं आणि बकासूरची पण मेन प्रमुख उपस्थिती होती त्या लग्नात आता मी जे काय आहे ते सगळं त्या बकासूर मुळे मी सगळं काय माझं आहे त्या करिअर त्याला समाप्त करतो नक्कीच खूप तुम्ही महत्वाचा बोलला की कारण तो तुमच्या आयुष्यात आला आणि त्याने तुमची मान कधी खाली दाखवून दिली नाही आज पण तो जिद्दीने पाळाला आणि एक नंबर केला ज्यावेळी वाटतं की ज्यावेळी आत सामने असतात वगैरे त्यावेळी बकासूर करून दाखवतो आणि आज त्यांनी सुट्टा निकाल घेतला त्याच्याबद्दल काय सांगाल कारण आज खऱ्या अर्थानं ओपनचं मैदान खूप दिवसातून लागलं होतं तुम्हाला माहिती आहे ओपनचं मैदान कमी होतं पण आज ते ओपनचं मैदान पडलं आणि बाका सुने परत एकदा त्याची जिद्द दाखवली की मी एक नंबर करतो का तर ना आनंद वाटतो खूप आणि आपले जे जवळचे माणसं आहेत ते आपल्याला सपोर्ट करतात तिकडे सुद्धा आपल्या साम्राज्याला वादळ पाळला आपले आनंद तारेकर असतात त्यांच्या आमचे खूप घरातले संबंध आहेत त्यांना फक्त एक फोन केला मी नाही का तीस तारखेला असं असं मैदान पडले मला बैल पाहिजे ते बोलले एका शब्दावरती बैल येईल दा एक तीस तारखेला तू टेन्शन घेऊन नको त्याला त्यांना परत फोन पण नाही केला एवढे आमचे संबंध आपण पण टोल्यात आणि याला पण ते देव मानतात आमच्या घरच्या गाड्या पाहतात आगामी नियोजन केले का नियोजन नाही झालेलं पण दिसण चांगला नियोजन आता पुणे जिल्ह्यातच मैदान आहे वडकीचं हिंद केसरी तुमचं म्हणजे थोडक्यात जिल्ह्याचं मैदान आहे त्यामुळे म्हटलं की नियोजन वगैरे झालं मोठ्या मैदानात खरं तर असतो आणि परत एकदा डप्पा भेटणारच नक्कीच मुळे खूप सारे शुभेच्छा असतील तुमच्या टीम साठी नक्कीच बकासूर जसं तुमचं नाव करतोय महाराष्ट्रात अजूनही तो भरपूर वर्ष तुमचं नाव करेल आणि तुमचं हे टीमचं नाव खाली करून देणार ही तुम्हाला शुभेच्छा आहे धन्यवाद धन्यवाद